सक्तवसुली संचालनालयाने ईडी एकवीस मार्च दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांना अटक केली. केजरीवालांच्या अटकेमुळे दिल्लीसह देशभरातील आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. अशातच या विरोधात चांदूर रेल्वेतील विविध पक्षाचे नेते शहीद दिनी एकवटले असून केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, आवाज दो हम एक है, जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है, इंकलाब जिंदाबाद आदी घोषणांनी परिसर दणाणला होता. केंद्र सरकारकडून सातत्याने विरोधी पक्षांवर होणाऱ्या ईडी कारवायांमुळे देशभरात नकारात्मक वातावरण निर्माण झाले असतानाच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यामुळे पुन्हा एकदा विरोधी पक्ष आणि आपच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी शहीद दिनी चांदूर रेल्वे शहरातील एस डी ओ कार्यालयासमोर विविध पक्षांचे नेते, नागरिक एकत्र आले होते. यावेळी शहीद भगतसिंह यांच्या प्रतिमेला हारार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहीद भगतसिंह यांच्यासह राजगुरू, सुखदेव यांना त्रिवार वंदन करण्यात आले. या प्रसंगी मुख्यमंत्री अरविंद यांच्या अटकेचा तीव्र निषेध व्यक्त करून केंद्र सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. यावेळी नितीन गवळी, विनोद जोशी, मेहमूद हुसेन, देविदास राऊत, सतीश देशमुख, सतीश चौधरी, राजाभाऊ भैसे, बंडूभाऊ यादव, महादेव शेंद्रे, चरण कोल्हे, सचिन चुटके, सचिन इमले, शशी गाडेकर, मंगेश डाफ, निलेश होले यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी बीट जमादार ए एस I Nandlal Ringot यांच्या नेतृत्वात पोलीस बंदोबस्त तैनात होता.
काल अरविंदजी केजरीवाल, दिल्लीचे मुख्यमंत्री, यांना अटक केली, त्याचा आम्ही चांदूर रेल्वे शहरात आम आदमी पार्टीतर्फे इथे निषेध केलेला आहे. आज मोदीजीकडे कोणताही प्रोग्राम नाही आहे. आज ते युवकांना सांगू शकत नाही की आम्ही दोन कोटी रोजगार देतो. महिलांना हे सांगू शकत नाही की आम्ही अकराशेचं सिलेंडर तीनशेत देतो. शेतकऱ्यांना हे सांगू शकत नाही की तुमच्या शेतीमालाला आम्ही चांगले भाव देतो. मोदीजीकडे कोणताही कार्यक्रम नाही आहे. आज त्यांनी जे दिल्लीतल्या लोकांनी तीन वेळा ज्यांना मुख्यमंत्री बनवलं, एक इमानदारीने ते प्रशासक म्हणून एक चांगला कारभार चालवला, अनेक योजना त्यांनी त्यांच्या कार्यकालात आणल्या आणि तिथच्या दिल्लीतल्या लोकांना जगण्याच्या सुविधेमध्ये भरपूर असं योगदान दिलं की दिल्लीतली जनता ही खुश आहे. कट्टर इमानदारी आणि कट्टर देशभक्ती असणारे केजरीवाल साहेबांची ही आम आदमी पार्टी आज देशामध्ये त्याचा प्रभाव वाढत आहे. हा आपल्याला पुढे धोकादायक आहे हे समजून मोदीजी आज त्यांच्यावर गैरसंवैधानिक कारवाई करत आहे. आज देशातलं पहिलं उदाहरण आहे की एक मुख्यमंत्री त्यांनी आज ईडीच्या मार्फत जेलात टाकलेला आहे. घोटाळा कथित आहे, षडयंत्र मार्फत आहेत. अनेक घोटाळेबाज यांनी यांच्या पक्षात घेतले. अरविंदजींनी जर भाजपमध्ये प्रवेश केला असता तर यांनी सांगितलं असतं की खूप चांगलं झालं, त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नसती. मात्र अरविंदजी शहीद भगतसिंग यांना प्रेरणास्थान मानतात. प्रत्येक कार्यालयात यांची प्रतिमा त्यांनी लावलेली आहे आणि असा माणूस तो वाकणार नाही, झुकणार नाही. अरविंदजी केजरीवाल आज एक विचार बनलेले आहे, ते देशाचा विचार बनलेले आहे. अशा विचाराला ते दाबू शकत नाही. म्हणून आज आम्ही या मोदी सरकारचा, मोदीजीचा निषेध करतो. अशी तानाशाही, हुकुमशाही हे देश खपवून घेणार नाही. येणाऱ्या काळात इथला युवक, महिला आणि हे समस्त शेतकरी बांधव याचा जबाब पूर्ण देशातला नागरिक हा ठरवून यामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवणार.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.